मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. दुपारी 12:30 वाजताची ही वेळ ठरलेली आहे. वर्षा निवासस्थानी मनसे अध्यक्ष राज ठाकरे जाणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. या ठिकाणी दोघांमध्ये चर्चा होईल. टोलचा मुद्दा, सध्याची राजकीय परिस्थिती याबद्दल दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. वर्षा निवासस्थानी दुपारी 12:30 वाजता ही भेट होणार आहे. टोलचा मुद्दा आणि राज्यातली सध्याची राजकीय परिस्थिती या मुद्द्यांवर आणि इतरही मुद्द्यांवर या भेटीत चर्चा होईल असं कळतंय. तर पुन्हा एकदा मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी वर्षा निवासस्थानी जाणार आहेत. गेल्या काही काळातल्या त्यांच्या भेटीगाठी या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर होत्या. विशेषतः टोलचा मुद्दा महत्त्वाचा होता, मराठी पाट्यांचा मुद्दा होता आणि आता पुन्हा एकदा आज राज ठाकरे मुख्यमंत्र्यांना त्यांच्या निवासस्थानी वर्षावर जाऊन भेटणार आहेत. त्यामुळे नेमकं महत्त्वाचं कारण यावेळेसच्या भेटीचं काय असेल ते कदाचित भेटीनंतरच स्पष्ट होईल. मात्र टोलच्या मुद्द्यावर आणि सोबतच सध्याच्या राजकीय परिस्थितीवर या भेटीत चर्चा होईल अशी शक्यता, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. तर या भेटीबाबत नितेश राणेंनी नेमकं काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिलेली आहे, ऐकूया.
मुख्यमंत्री हे अतिशय सकारात्मक आहेत आणि दोघेही जुने शिवसैनिक आहेत, दोघेही कडवट बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत आणि म्हणून दोघांच्या भेटीमुळे महाराष्ट्राचा फायदाच होईल एवढं मी तुम्हाला निश्चित पद्धतीने सांगतो. राजसाहेब काय उद्धव ठाकरे सारखं स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना भेटत नाही. राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राच्या हितासाठी अगर आमच्या मुख्यमंत्र्यांना भेटत असेल तर त्याचं कौतुकच करायला हवं.